Audio Jungle. Audio Jungle.
ते बघते. हा, बोला की.
प्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. जगतवंदनीय महाकारुणिक भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे थोर शिल्पकार, विद्वत विश्वभूषण, प्रकांड पंडित, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, मानसशास्त्र विद्येचे महामेरू, कोटी कोटी जनाचे उद्धारक, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे संस्थापक, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, आरक्षण जनक छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांचे या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे तो ते BSc nursing त्यांच्या फर्स्ट क्लास आल्या त्या अश्विनी नाईकवाडे, MSc nursing त्याच्यामध्ये फर्स्ट क्लास आल्या म्हणून हा कार्यक्रम यामध्ये आदरणीय आमचे राष्ट्रीय प्रवचनकार, आंतरराष्ट्रीय प्रवचनकार डॉक्टर दिवा बाबू सर या ठिकाणी, तसेच आमचे चॅनलचे आदरणीय आमचे विश्वजी गायकवाड सर, तसेच बिरादार मॅडम, तसेच या ठिकाणी आमचे विठ्ठलनगर नेहरूमध्ये प्रवचनकार आदरणीय प्राध्यापक आदरणीय किशोरजी गवळी, बद्रे साहेब, तसेच या ठिकाणी अंकुशजी साळवे, डोंगरे, तसेच आमच्या
बोला बोला.
याच्या अध्यक्ष भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष आदरणीय संजयजी जाधव, तसेच या ठिकाणी शांताबाई संदनशिवे, दोघं वहिनी, तसेच या ठिकाणी जाधवबाई, या ठिकाणी सर्वच, या ठिकाणी परत हे साबळे का मोरे, मोरे या ठिकाणी सर्व परिवार, तसंच या ठिकाणी ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला तसे नाईकवाडे सर्व परिवार आहे आणि कसबी परिवार आहे.
मोरे, मोरे.
या ठिकाणी मी जास्त काय वेळ घेत नाही, कारण काही नाही, कारण या ठिकाणी सरांचंच आपलं ऐकायचं सगळ्यांचं. तर या ठिकाणी सरच बोलतील, नाही तर गवळी साहेब बोलतील, असं मी त्यांना विनंती वगैरे करतो. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भीम. बरोबर.
एक मुखडा.
विठ्ठलनगरचे लाडके बुद्धाचार्य त्यांनी खूप सुंदरपणे त्यांनी त्यांचे सूत्रसंचालन केले. मी पुढीलसाठी आपले गायक लाडके अक्का, सगळ्यांचे लाडके अक्का,
महाराष्ट्राच्या गाणं कोकिळा.
हा, गाणं कोकिळा, ते महाराष्ट्राच्या गाणं कोकिळा, त्यांनी एक छोटासा मुखडा घ्यावा असं.
उचला उचला की.
निरंजनीच्या तीरी पिंपळ वटवृक्षा शेजारी, डोळे मिटुनी शांत रूपाने ध्यान करीत बसली गबाई मला, गबाई मला बुद्धाची मूर्ती दिसली गबाई मला बुद्धाची मूर्ती दिसली. बाई ग बाई ग साऱ्या वनात फिरले बाई ग मी, साऱ्या वनात फिरले बाई ग माझ मनच भरलं नाही ग. फिरून मी आले त्याच ठिकाणी, फिरून मी आले त्याच ठिकाणी, मूर्ती मनी ठसली गबाई मला बुद्धाची मूर्ती दिसली गबाई मला बुद्धाची मूर्ती दिसली. बाई ग बाई ग किती प्रसन्न रूप ये शांतीचे, किती प्रसन्न रूप ये शांतीचे, किती प्रसन्न रूप त्या क्रांतीचे. मने कालिदासा ह्याच ठिकाणी, मने कालिदासा ह्याच ठिकाणी, मूर्ती मला दिसली गबाई मला बुद्धाची मूर्ती दिसली गबाई मला बुद्धाची मूर्ती दिसली. बाई ग बाई ग.
वा वा.
अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. दिला या दणका एकच भारी, बाबासाहेबांनी सगळ्यांना दणके दिलेत. दिला या दणका एकच भारी, मनुवाद्याच्या तोंडावर जातीवाद्याच्या तोंडावर. हो हो हो. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर, अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. पुन्हा पुढे मी झुकणार नाही, मी मोडन पे वाकणार नाही. दिव्या बागुल सारखं सारखं सरांच्या सारखं, पुन्हा पुढं मी झुकणार नाही, मी मोडन पे वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू हाय कोल्या कुत्र्याला घाबरत नाही, हे वाघाचं पिल्लू हाय कोल्या कुत्र्याला घाबरत नाही. ह्या वाघाच्या छाव्या मोर कुणी करना नजर वर, ह्या वाघाच्या छाव्या मोर कुणी करना नजर वर.
हो, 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 हो. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. राहिला उपाशी दिवसभर एका पावाच्या तुकड्यावर. बघा, आपला बाप असा होता, एका पावाच्या तुकड्यावर दिवसभर उपाशी राहत होता. रातन दिवस जागून संविधान लेत होता, रातन दिवस जागून संविधान लेत होता. ते संविधान देशाला देणारा, ते संविधान देशाला देणारा असा आपला बाप होता, असा आपला बाप होता. राहिला उपाशी दिवसभर एका पावाच्या तुकड्यावर. नेता होता असा खंबीर, त्यांनी घटना दी अंबर. नेता होता असा खंबीर, त्यांनी घटना दी अंबर. बुद्ध धम्माचं अशोक चक्र लावलं तिरंगी झेंड्यावर. बुद्ध धम्माचं अशोक चक्र लावलं तिरंगी झेंड्यावर. हो, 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 हो. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. माझ्या भीमाने कंबर खसून शिकला वर्गाच्या बाहेर बसून. बघा, आपला बाप वर्गाच्या बाहेर बसून शिकून काय काय केलं आणि त्यांच्या पाठीमागं आपल्या दिवा बागुल सरांनी डिग्री मिळवली बापाच्या पाठीमागं. माझ्या भीमाने कंबर खसून शिकला वर्गाच्या बाहेर बसून. माझ्या बापाने कंबर खसून शिकला वर्गाच्या बाहेर बसून. अशी कामगारी आली दिसून, गेली सर्याच्या मनात ठसून. अशी कामगारी आली दिसून, गेली सर्याच्या मनात ठसून. धम्मदाळव्याने लिहिलंय गाणं खरं ताईनं गायलंय खरं. धम्मदाळव्याने लिहिलंय गाणं खरं ताईनं गायलंय खरं. हो, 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 हो. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. दिला या दणका एकच भारी, दिला या दणका एकच भारी. मनुवाद्याच्या तोंडावर, जातीवाद्याच्या तोंडावर. हो, हो, हो. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता ते बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
वामनदादांना असं सांगितलं की बाबासाहेबांनी काय केलं हे सर्वांना सांगितले, पण बाबासाहेबांच्या नंतर तुम्हाला जे सांगितले ते बाबासाहेबांच्या सुज्ञ लेकरांना वामनदादा विचारतात आणि सांगत असतात. भीम गेल्या पाठी तुम्ही काय काय केलं? वामनदादा प्रश्न विचारतात. भीम गेल्या पाठी तुम्ही काय काय केलं? काय काय लावलंस पणाला, काय काय लावलंस पणाला र विचार आपल्या मनाला, काय काय लावलंस पणाला विचार आपल्या मनाला. करून कायदा दिनाचा फायदा केलं माझ्या भीमान र, केलंय माझ्या भीमान, केलंय माझ्या भीमान, केलंय माझ्या भीमान. सांग तसा कायदा तसाच फायदा, सांग तसा कायदा तसाच फायदा, दिलास का तू कुणाला. आज आमदाराच्या पदावर बसलेत, खासदाराच्या पदावर बसलेत, ज्या ज्या मोक्याच्या ठिकाणी मागासवर्गीयामधून ज्यांनी बसलेत त्यांना विचारतोय वामनदादा, सांग तसा कायदा तसाच फायदा, दिलास का तू कुणाला, दिलास का तू कुणाला र विचार आपल्या मनाला, दिलास का तू कुणाला र विचार आपल्या मनाला. जर हे जर नसतं, बाबासाहेब जर नसते, तुझी काय हाल झाली असती. 5 महिन्याचा गर्भ पडावा तसा पडला असतास वेड्या, 5 महिन्याचा गर्भ पडावा तसा पडला असतास वेड्या, जर का माझ्या भीमाने तोडल्या नसत्या गुलामीच्या बेड्या. करून रक्षण दिनाचं शिक्षण केलंय माझ्या भीमान र, केलंय माझ्या भीमान, केलंय माझ्या भीमान र, केलंय माझ्या भीमान. सांग तसं रक्षण तसंच शिक्षण, दिलास का तू कुणाला, दिलास का तू कुणाला र विचार आपल्या मनाला, दिलास का तू कुणाला र विचार आपल्या मनाला. जिथं जिथं मागासवर्गीयावर बांधवावर अन्याय अत्याचार महिलावर चालू होते त्यावेळेस वामनदादा काय म्हणतात, वैऱ्यानं घेरलाय घेरून मारलाय, मराठवाडा जाळलाय र, मराठवाडा जाळलाय र, मराठवाडा जाळलाय र, मराठवाडा जाळलाय र. मराठवाडा तो जळताना, मराठवाडा तो जळताना, किती दिलासा दिलासा, किती तू तिला दिलासा र विचार आपल्या मनाला, काय काय लावलंस पणाला र विचार आपल्या मनाला. लोकांना वायदा आपलाच फायदा, असा तू नर तू निघाला, असाच नर तू निघाला. तुझ्या गडीपणाला गडीपण नाही, ज्या मंत्री पद भोगतात, जे मोक्याच्या जाग्या भोगतात, त्याच्याकून आपल्या बांधवांचा तीळ मात्र उपयोग त्याचा नाही. म्हणून वामनदादा काय म्हणतात, त्याला जनावराची उपमा देतात.
लोकांना वायदा न आपलाच फायदा, असाच नर तू निघाला, असाच नर तू निघाला, असाच नर तू निघाला र, असाच नर तू निघाला. मग त्याला काय झालं? बंगला झाला, गाडी झाली, शेती झाली, वाडी झाली, सगळं झालं. म्हणून वामनदादा काय म्हणतात? तुझा तू चरला नाही इथेच हरला, तुझा तू चरला नाही इथंच हरला, असा का वामन म्हणाला, अरे असा का वामन म्हणाला र, विचार आपल्या मनाला, असा का वामन म्हणाला र, विचार आपल्या मनाला, असा का वामन म्हणाला र, विचार आपल्या मनाला.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.